Swaniri किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गव्हाची खीर बघणार आहे, कशी बनवतात ती. आमच्या गावाकडं हा गहू मिळत नाही, याला खपली गहू म्हणतात, कोणी कोणी जोड गहू पण म्हणते. माझ्या मैत्रिणींनी मला दिलं आहे आता, त्यामुळं म्हटलं आता तुम्हाला सगळ्यांना दाखवावं ही खीर कशी बनवतात तर, आणि परफेक्ट खीर कशी बनवायची ते पण तुम्हाला कळणार आहे. चला आपण बघूया. हा गहू मी जवळजवळ 2 ते 3 तास पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये भिजत घातलेला आहे आणि आता याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. चांगल्या 7-8 शिट्ट्या तरी होऊ द्यायच्या आणि मीडियम गॅसवरच होऊ द्यायच्या शिट्ट्या, मोठ्या गॅस करू नका. पहिली एक शिट्टी होईपर्यंत मोठा ठेवायचा आणि बाकी मग गॅस थोडा कमी करून 7-8 शिट्ट्या करून घ्यायच्या. बाकीचं मी तुम्हाला नंतर सांगतेच काय करायचं आहे. तर अशा प्रकारे हे असं शिजून झालेलं आहे तयार. आता आपण बघू कसं त्याला, हे बघा एकदम छान असं शिजलेलं आहे. याला आपण आता असं थोडंसं स्मॅश करायचं फक्त, जास्त नाही, कारण ते खाताना पण असं छान लागते जरा जाड असलं तर. थोडं स्मॅश करायचं आणि त्याला काय लागते त्याचं साहित्य दाखवते मी तुम्हाला आता. हे जर 1 वाटी गहू असले तर 1.5 वाटी गूळ घ्यायचं आहे आणि थोडं खोबरं आपलं किसून आणि थोडं बारीक केलेलं पण टाकले मी थोडं किस, आणि हे सुंठ पावडर आणि सोप टाकली आपली खायची बडीशोप. आता हे सगळं आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. मिक्स करायचं याला.
हं, हं.
एवढं आठवतं. गूळ चांगल्याच क्वालिटीचा घ्यायचा आहे, बिना केमिकलचा, तेव्हा ते छान होते आणि कलर पण चांगला येतो. हे सगळं आता आपण असंच याच्यामध्ये टाकून घेऊ.
आणि बदाम काजू नाही घेणार का?
नाही, याला काहीच लागत नाही, याला फक्त खोबरं आणि सुंठ पावडर, विलायची पावडर टाकली तर टाकू शकता, पण सुंठ किंवा सोप थोडी टाकायची, बाकी काही लागत नाही याला. आणि हे असं आता आपण
मग हे झालंच आहे की. गरमच आहे म्हटल्यावर झालं आहे खीर.
नाही नाही अजून त्याला शिजवायची आहे भरपूर. छान असं आता हे शिजवून घेऊ आपण चांगलं. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. थोडी आता हे पातळ होणार आहे शिजताना.
अशा प्रकारे ही आता अशी घट्ट झालेली आहे, पण आपल्याला अजून थोडी घट्ट लागली तर करू शकतो आपण आपल्या मर्जीने, जेवढी पाहिजे तेवढी. अशा प्रकारे आपली खीर तयार आहे. तुम्ही करून बघा, खूप छान होते ही खीर आणि मला कमेंट करून पण सांगा कशी झालेली आहे ती. त्याच्यावर असं तूप टाकून घ्यायचं नंतर आणि खाताना आपण याच्यात दूध वगैरे घेऊन पण खाऊ शकता किंवा अशी पण तुम्ही खाऊ शकता.